रविवारी ज्योतिबा डोंगर व महालक्ष्मी मंदिर येथे लाखो भाविकांनी ज्योतिबा देवाचे आणि आई महालक्ष्मीचं घेतलं दर्शन. कोल्हापूर येथील नुकत्याच रविवारी अश्विन शुक्ल चतुर्थी नवरात्र उत्सव दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रभात समय महाराष्ट्राचे कुलदैवत व विश्वातील असंख्य भक्तांचे आराध्य दैवत श्री ज्योतिबा देवाची खडी व जगत जननी आईसाहेब चोपडा देवीची व एम I D C बैठी अलंकारित महापूजा आकर्षित बांधण्यात आली होती. चौथी माळ केसरी कलर परिधान करून नागरिकांनी ज्योतिबा डोंगरावर गर्दी करून डोंगर दुमदुमून गेला होता. नवरात्र उत्सवात चौथी माळ या दिवशी श्री ज्योतिबा व कुलस्वामिनी आदिशक्तीच्या दर्शनाला राज्यातील व परराज्यातील लाखो भाविकांनी देवाला तेल वाहून दर्शन घेण्यास भाविकांनी पहाटेपासूनच रविवारी लांबच लांब रांगा लावून भक्तिमय वातावरणात गुलाल खोबऱ्याची उधळण करत चांगभलच्या गजरात दर्शन घेतलं. घोडेस्वार, उंट तसेच पालखीचे सेवेकरी लव्याजम्यासह सनई देवाच्या आरती नंतर तोफ वाजवण्यात आली. यावेळी भाविकांनी ज्योतिबा देवाच्या नावानं चांगभलचा गजर केला. तसेच कोल्हापूरची आई अंबाबाई व महालक्ष्मीची आकर्षक अशी पूजा मांडण्यात आली होती. तेथे सुद्धा लाखो भाविकांनी आई अंबाबाईची व महालक्ष्मीचं दर्शन घेण्यास लांबच लांब रांगा लावल्या होत्या. गर्दीने भवानी मंडप गजबजत होता. तसेच कोल्हापूरची आई अंबाबाई व महालक्ष्मी यांच्या पालखीचे सेवेकरी लव्याजम्यासह सनई चौघडे वाजवीत असंख्य भाविकांनी देवीला तेल ओटी वाहून दर्शन घेतलं. पोलीस प्रशासनाने नियोजनबद्ध ड्युटी बजावत होते. तसेच अनेक सामाजिक संघटनांनी भाविकांना दर्शन घेण्यासाठी मदत करत होते. व्यापारी वर्ग देवासाठी व देवीसाठी लागणारी दुकानं, भक्तांसाठी लागणारी साहित्याचे व्यवस्थित मांडणी केली होती. नवरात्र उत्सवात ज्योतिबा डोंगरावर व महालक्ष्मी मंदिर येथे वयोवृद्ध, असंख्य युवक, असंख्य महिला, बालचमू या लाखो भाविकांनी भरगच्च अशी गर्दी केली होती. आणि महत्त्वपूर्ण बाब म्हणजे वरुण राजाने सुद्धा हजेरी लावली. महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे असे भाविक चर्चा करत होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.